नमस्कार मी त्यांच्याकडं चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडं त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडं त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडंफार असणार आहे म्हणजे सर्वदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे विपुरलेला स्वरूपात राहणार आहे सर्वदूर पडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा राज्यामध्ये आता ही जी वारं चालू आहे ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण राज्यात मग आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त म्हणजे सांगायचं झालं कोकणात मध्ये सातारा जिल्हा सांग सांगलीकडला काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर त्याच्यानंतर तसंच पुढं नाशिक पर्यंत नाशिकपर्यंत नाशिक पर्यंत ते पट्टा मध कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा म्हणतात ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हा निर्षय येत आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र म्हणजे जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर जालना बुलढाणा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम हिंगोली त्याच्यानंतर यवतमाळ यवतमाळ अकोला आणि हे नांदेडचा असा ह्या ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस पडणार आणि परभणी जिल्ह्यात देखील थोडाफार प्रमाणात पडणार आहे म्हणजे सर्व दूर पडणार नाही हे अंदाज लक्षात